नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज माध्यममध्ये आपलं स्वागत आहे. दर्शक हो, सध्या आपण पुण्यामधील सदाशिव पेठमध्ये आहे. सदाशिव पेठ म्हटलं तर आहे ना, संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे की या ठिकाणी संपूर्ण गावखेड्यातून या ठिकाणी विद्यार्थी येतात आणि या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करतात. आपण वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो आणि वेगवेगळी स्टोरी करत असतो. या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, काय त्यांच्या अडचणी आहेत, कोणत्या पद्धतीने ती गावखेड्यातून या ठिकाणी येऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करतात, राहण्याची सोय, जेवणाची सोय, या सगळं एकंदरीत नियोजन कोणत्या पद्धतीनं करतात, या संदर्भात आपण Bedhadak charcha त्यांच्यासोबत करणार आहोत, संवाद या ठिकाणी साधणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सर, माझं नाव अमोल जगन्नाथ लंके.
प्रॉपर कुठला आहे तुम्ही?
मी प्रॉपर खेड राजगुरुनगर.
खेडराजूर.
हं.
या ठिकाणी सदाशिव पेठेमध्ये तुम्ही आहे, काय करता या ठिकाणी स्पर्धा परीक्षा?
मी या ठिकाणी 2020 साली आलो, आज 2025 साली आहे. मी सुरुवातीला राज्यसेवेची तयारी करण्यासाठी या ठिकाणी आलो आणि सुरुवातीला MPSCचा अभ्यास सुरू करताना भरपूर अडचणी आल्या. या अडचणीत पहिल्यांदा असा असा ग्रह असायचा की आपण हुशार असल्यावरती असं वाटायचं की MPSC फक्त हुशार मुलांची आहे. पण आता इथं येऊन जाणवतं की MPSC भरपूर मोठ्या काय काय गोष्टी, MPSC भरपूर मोठं मायाजाल आहे. इथं ही परीक्षा फक्त अभ्यासाची नाही, ही परीक्षा मानसिकतेची पण आहे. या परीक्षेत येताना प्रत्येक मुलाने आपल्या आर्थिक परिस्थिती पाहावी, आपलं बॅकग्राऊंड पाहावं, आपल्याला सपोर्ट करायला 2 ते 3 वर्षाचा पेशन्स घरचे देतात का ते पाहावं. या ठिकाणी जर तुम्ही विचार करा, 21 जानेवारीला राज्यसेवेचा पेपर होणार होता, तो एक वर्ष पुढे गेला, 1 डिसेंबरला पेपर झाला. म्हणजे तुम्ही किती हुशार असू त्याचा काहीच अर्थ नाही. जर पेपरच तुमचा वर्ष वर्ष उशीर होत असेल तर काय करणार? त्यातल्या त्यात तुम्हाला प्रत्येक रिझल्टसाठी आंदोलन करावं लागतंय, प्रत्येक रिझल्टसाठी तुम्हाला कलेक्टर ऑफिसपाशी आंदोलन करावं लागतंय, प्रत्येक रिझल्टसाठी प्रत्येक गोष्टीत काही ना काहीतरी MPSC मार्फत आपल्याला अडचणी इथपर्यंत यायला लागले. जर मुलंच रस्त्यावर उतरायला लागली, आंदोलन करायला लागली, तर आम्ही प्रशासनात जातोय, पारदर्शक पद्धतीत जायचा प्रयत्न करतोय, तर आम्हाला तिथं आम्हाला कोणतं सहकार्य मिळायला लागलं? मला सांगा, आम्ही परीक्षार्थी आहोत, आम्ही राजकारणी नाही, आम्हाला आंदोलन करायचं नाही, आम्हाला नेतृत्व करायचं नाही. आम्हाला तुम्ही वेळेवर परीक्षा घ्या, वेळेवर सगळ्या गोष्टी करा, जागा वेळेवर काढा. जर तुम्ही विचार करा, 4.5 लाख पोरांमागे फक्त 400-600 जागा असेल तर किती बेरोजगारी आपल्या जगात, आपल्या महाराष्ट्रात किती बेरोजगारी वाढेल. मला फक्त एवढं एकच म्हणायचं की MPSCने प्रत्येक लेवलचा प्रत्येक टप्पा पारदर्शकपणे प्लस योग्य वेळेवर योग्य गोष्टी घेतल्या तर मुलांना कोणत्याही अडचण येणार नाही.
अंदाजे सदाशिव पेठेमध्ये ना अंदाजे किती विद्यार्थी या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी?
जवळजवळ सदाशिव पेठेमध्ये तुम्हाला सांगतो, हा सदाशिव पेठ एरिया, तिकडे नऊ पेठ एरिया, लाखभर विद्यार्थी या ठिकाणी असू शकतात. भरपूर लाखभर विद्यार्थी तरी या ठिकाणी तयारी करतात.
आता काय होतं की स्पर्धा परीक्षा संपते, स्पर्धा परीक्षा संपल्यानंतर तुम्ही म्हटल्याप्रमाणे 400 विद्यार्थ्यांची 400 जागा असते, ते त्या ठिकाणी परीक्षा पास होतात आणि पास झाल्यानंतर त्यांची मुलाखत घेतली जाते आणि ही मुलाखत बघून गावखेड्यातले विद्यार्थी म्हणतात की चला बाबा, आपण पण पुण्यासारख्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करा. त्या विद्यार्थ्यांना काय सांगाल, या ठिकाणी येऊन पहिल्यांदा त्यांनी काय केलं पाहिजे?
मला हेच त्या विद्यार्थ्यांना एक सांगायचं आहे की हे असं करू नका. कसं असतं, आजकाल सोशल मीडियामध्ये खूप वातावरण पसरलंय की एक रिझल्ट लागला तर आपल्याला तो गुलाल पाहायला मिळतो. तो गुलाल पाहिल्यावर आपले आईवडील पण म्हणतात की माझा मुलगा पण स्पर्धा परीक्षेत पाठवला पाहिजे. स्पर्धा परीक्षेत येताना तुम्ही तुमच्या मुलाची मानसिकता तपासा. त्याला 3 वर्ष किंवा 2 वर्ष या परीक्षेत संयमाने अभ्यास करायला तुम्ही फ्रीडम देणार का? तुमचा आर्थिक परिस्थिती त्या लेवलची आहे की त्याला 2 वर्ष कोणताही रिझल्ट न आला तरी त्याला मानसिक ताण न देता त्याला सपोर्ट कराल का? आणि इव्हन एवढं सुद्धा होऊन सुद्धा अभ्यासासोबत त्याची मानसिकता तिथपर्यंत तत्पर आहे का, त्याची कन्सिस्टन्सी आहे का? आणि त्यातल्या त्यात जर तुम्ही 2 वर्ष परीक्षा जर घेऊन सुद्धा 2 वर्ष अभ्यास करून सुद्धा जर आयोगाने पेपरच घ्यायचा नाही ठरवला 6 महिने, तुम्ही काय करणार? वेळोवेळी परीक्षा पुढे गेल्यावर तुम्ही काय करणार? मग तुम्ही असं MPSCचा आजकाल कार्यकाल ठराविक ठरूच शकत नाही. जर क्लर्कचा 2023चा रिझल्ट 2025ला लागतोय, PSI 2022ची जॉईनिंग 2009 जून 2025ला येत असेल तर तुम्ही विचार करा 2022 पासून तर तिथपर्यंत मुलांचा संयम किती असेल.
संयम ठेवावा लागतो या ठिकाणी.
संयम भरपूर ठेवावा लागतो आणि संयम असा ठेवावा लागतो का तुम्हाला सांगतो अभ्यास इथपर्यंत करायला लागतो का तुम्हाला सांगतो डोळ्याला चष्मा लागेपर्यंत आणि डोक्याचे केस जाईपर्यंत अभ्यास करावा लागतो.
सदाशिव पेठेमधले विद्यार्थी अंदाजे किती तास अभ्यास करतात स्पर्धा परीक्षा?
ते आपल्याला नाही, मी त्या क्षेत्रातलं नाही.
आता सरासरी आता प्रत्येकाचा अभ्यासाचे तास वेगवेगळे असतात. कोणी 10 तास करतं, कोणी 12 तास, कोणी 6 तास करतं, असं काही निश्चित नसतंय नाही का. हा, त्याच्यामध्ये फरक आहे प्रत्येकाच्या.
आता या ठिकाणी गावखेड्यातून विद्यार्थी या ठिकाणी येतात आणि त्यांना राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था आणि एकंदरीत जर पाहिलं गेलं तर लायब्ररीची व्यवस्था, एकंदरीत हा सगळा टप्पा पूर्ण करण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षा तयारी करत असताना किती खर्च येतो काय?
बघा, आता साधारण ॲव्हरेज मेसचं जेवण जर म्हटलं तर 3700 रुपयेपर्यंत मेसचं जेवण आहे ॲव्हरेज, आणि रूमचं भाडं आम्हाला 3200-3300 रुपये प्रत्येकी द्यावं लागतं. लायब्ररीचे आता 1700-1800 रुपये ॲव्हरेज सगळीकडे झालेले आहे.
1700-1800.
हां, तर म्हणजे 10,000 रुपये तुमचे असे जातात. मग परत चहा, नाश्ता, जेवण या नाश्ता या गोष्टी आल्यात, म्हणजे 10,000 रुपये प्लसच.
10-12 हजार.
हां, 10-12 हजार रुपये करणं.
स्पर्धा परीक्षेची तयारी पुण्यामध्ये एक सर्वसाधारण विद्यार्थी येऊन करायचं असेल तर त्याला 10-12 हजार पाहिजेत.
हां, 10-12 हजार रुपये प्रत्येक महिन्याला लागतात. हो.
काय नाव आपलं?
प्रीतम मुळे.
कुठलं आहे प्रॉपर?
मी जुन्नरची आहे, नारायणगाव.
जुन्नर.
हा.
तिकडून इकडं?
हो. कॉलेज MPSC साठीच कॉलेज.
तिकडं कशासाठी? MPSC साठी.
हा, MPSC साठी.
मुलींना या ठिकाणी येऊन राहण्यासाठी किंवा खाण्यासाठी किंवा लायब्ररीसाठी किती खर्च येतो?
साधारणतः तसं बघितलं तर एक 7-8 हजार रुपये तरी.
मेसचं किती?
मेस 2200-2300 पर्यंत.
2200 2300.
2300 पर्यंत.
म्हणजे मुलींचं मेस कमी आहे.
हो, मुलींची मेस कमी आहे, त्या तुलनेत मुलांच्या मेसचे पैसे खूप जास्त आहेत.
हा,
अनलिमिटेड जरी असलं तरी मुली काय एवढं काही खात नाहीत असं.
एवढं खर्च. आणि रूमचं भाडं?
रूमचं भाडं एक जर तुम्ही PGला किंवा हॉस्टेलला वगैरे राहत असाल तर तुम्हाला 4000, 4500, जसं तुम्ही अफोर्ड करू शकता तसं. पण जर तुम्ही रूमवरती वगैरे राहत असाल तर 2000.
लायब्ररी?
लायब्ररी पण 1400, 1300, 1500.
काय ठरवून तुम्ही तिकडून इकडं आला की बाबा आपल्याला सदाशिव पेठेमध्येच अभ्यास करायचा?
सदाशिव पेठेमध्ये तसं तुम्ही पाहिलं तर एक अभ्यासाचं वातावरण आहे. खूप काही सिनियर लोकांसोबत आपल्या ओळखी होतात, आपल्याला त्यांचा अनुभव ऐकायला भेटतात की बाबा MPSC कशी केली पाहिजे. अभ्यास सगळेच करतात, तुम्ही आम्ही, तुम्ही सेमच पुस्तकं वाचणार आहे, पण एक प्रॉपर वे तुम्हाला मिळाला पाहिजे की काय वाचायचं, काय नाही वाचायचं. MPSCत असं आहे की काय वाचणं यापेक्षा काय वाचायला नाही पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
अरे बापरे, काय वाचण्यापेक्षा काय नाही वाचायला पाहिजे ते कळलं पाहिजे.
काय हां, कारण हां.
गावखेड्यामध्ये असून आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकत नाही.
हां, नाही, असं काही नाही आहे.
त्या ठिकाणी
गावखेड्यामध्ये असून पण आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकतो. प्रत्येकाने आपली परिस्थिती बघून मला असं वाटतं की अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे.
महिन्याकाठी किती खर्च येतो अंदाजे?
तसं पाहिलं तर एक 8-9 हजार.
8-9 हजार येतो.
हां.
8-9 हजार आपल्याकडे नसले तर आपण यायचं नाही पुण्यात.
<laughs> नाही, असं काय नाही, पण तेच मी म्हटलं आपली परिस्थिती बघून आपण डिसिजन घेतला पाहिजे की आपण पुण्यात अभ्यास केला पाहिजे की घरी राहून.
आता तुम्ही मुली
बरेचसे अधिकारी असे पण आहेत की जे घरी राहून सुद्धा अभ्यास करतात, त्यांना सुद्धा पोस्ट आहे.
मुलगी म्हणून तुम्ही या ठिकाणी आहे ना स्पर्धा परीक्षेची तयारी करताय, तर ही सगळं प्रोसेस स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना काय अडचणी काय येतात, समस्या काय येतात मुलींना?
हां. मुलींचं समस्या म्हणजे पेपर कधी कधी वेळेवरती होत नाही, कधी कधी हेल्थ इश्यू पण असतात. जर समजा आता मध्यंतरी 1.5 वर्ष परीक्षेची ॲडेज.
एका रिसर्च असं कळालेलं आहे की बाबा अभ्यास करत असताना मुली जास्त जेवणाकडे लक्ष देत नाहीत, असं खरं आहे का?
हां, ते होतं. हां, होतं, बऱ्याच वेळा तसं होतं की हो,
इथं राहून तुम्ही आजारी ते पडता का? आजारी ते पडता, काय प्रॉब्लेम काय तिथे राहत असताना?
कधी कधी मेंटल प्रेशर वगैरे असतं, काही टेन्शनमुळं आपल्याला स्वतःकडे वेळ देता येत नाही, अशा बऱ्याचशा गोष्टी.
काय नाव आपलं?
सुनील शिंदे.
कुठं ना?
परभणी.
परभणीवरून?
हा, जवळच आहे की परभणी, जुना पेडगाव रोड प्रॉपर.
कुठं? सदाशिव पेठमध्ये आहे तुम्ही.
हां.
काय या ठिकाणी काय करताय?
हेच कॉम्पिटेटिव्ह कंबाईन.
कंबाईनचं कधी आला इथं?
कंबाईन, हां. 23ला, 2023ला.
2023. सध्या तयारी चालू आहे.
चालू आहे.
काय या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना विद्यार्थ्यांना काय समस्या येते, काय कोणकोणत्या समस्यांना सामोरे जावं लागतं?
समस्या समस्या म्हणजे बघा, असं नॉर्मल तर काही येत नाही समजा, राहायच्या वगैरे सगळं व्यवस्थित आहे, पण मुद्दा हे की आयोग सगळ्यात मोठी समस्या पोरांची, वेळेवर रिझल्ट लावणार नाही, परीक्षा घेणार नाही. आता राज्यसेवेला 12 केस पडलेले आहेत आयोगावर, EWS SEBCचा घोटाळा, EWS to open, SEBC to open या मुद्द्यांमुळे. समजा उद्या मुलं पास जरी झाले एवढे तरी तरी त्यांना पोस्टिंग भेटणार नाही ना लवकर. मग काय कामाचं आहे परीक्षा देऊन अभ्यास करून इतके वर्ष इथं राहून? ते दुसरा तर काय प्रॉब्लेम नाही, पण सगळ्यात मूळ मुद्दा तेच आहे पोरांचा. त्याच्यामुळे मुलांना टाइम लागतंय पुन्हा.
लवकर पेपर होत नाही ते.
हा, त्यांची क्लॅरिटी नसती, मग केस टाकतात पोरं, मग ते चालतात वर्षभर. आता क्लर्कचा रिझल्ट बघा, 2023ला एक्झाम झाली.
क्लर्क आता एखाद्या आपली पेपर झाले त्याच्यानंतर ना सगळ्यात जास्त कालावधी कोणत्या पेपरला लागलेला की बाबा याचा रिझल्ट लागण्यासाठी?
आता 23च्या क्लर्क 7000 क्लर्कच्या जागा होत्या, तर त्याची मेन झालेली बघा डिसेंबर 2023ला, आणि त्याचा अजून फायनल लिस्ट आलेली नाही.
2023ला झालेला आहे.
मेन्स 2023 डिसेंबरला मेन्स झालेली आहे त्यांची.
2000 प्री
आणि प्री त्याच्या आधी झालेली आहे एप्रिलमध्ये, 30 एप्रिलला, 30 एप्रिल 2023ला प्री झालेली आहे.
म्हणजे आता किती वर्ष झालं जेमतेम?
2 वर्ष होऊन गेले मेन्स होऊन, फायनल लिस्ट नाही, फायनल लिस्ट नाही, प्रोव्हिजनल आलेली आहे, आता चालू आहे त्याच्यावर काम त्यांचं पण.
2 वर्ष. अजून काय त्याचा फायनल लिस्टच नाही. हां,
पण आता कधी लावतात? 7,000 जागा आहेत, ती पोरं बसून आहेत.
नोकरी मिळ ही तर खूप लांबची गोष्ट आहे.
मग ते तर झालंच, हळूहळू हळूहळू करतील काहीतरी.
मुलं हे ग्रामीण भागातली आहेत, हे गरीब शेतकऱ्यांची मुलं आहेत, यांच्याकडे एवढे पैसे नसतात.
हा,
या इथं एवढे भाडं वाढवलेले, 3,000 4,000 रुपये एका मुलाकडनं घेतात. प्लस म्हणजे मुलांचे मर्यादित म्हणजे 15, 5 मुलं 6 मुलं ठेवतात. म्हणजे मुलांचे एवढं भाडं एवढं तसं नाही. आणि परत दर महिन्याला परत प्रॉब्लेम आहेच आहे, कचरा टाका, हे टाका, इकडे तिकडे, काय काय सोसायटीत व्यवस्था नाही आहे. परत मेसचे पैसे इथं वाढलेले आहेत, परत नाश्त्याचे पैसे वाढलेले आहेत. म्हणजे सगळं बघून मुलांना करावं लागते. त्यांच्या आई वडिलांनी पैसे पाठवले शिक्षणासाठीच पाठवलेले असतात, ते पण व्याजाने ह्याच्या तिकडनं काढतातच ना पैसे.
बरोबर.
शेतीवर काय चालतं एवढं?
सदाशिव पेठेमध्ये तुम्ही किती वर्षापासून आहे?
मी माझं जवळजवळ मी माझं बचपन गेलं. पूर्वी काळात इथं भाडं एवढं नव्हतंच, म्हणजे मुलं नसल्यामुळं भाडं, मुलं आल्यामुळं इथं भाडं वाढलं, खूप झालं.
किती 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 भाडे घेतलं पाहिजे असं तुम्हाला?
माझ्या अंदाजाने ती 1 BHK किंवा 1 BHK 10,000 रुपये पाहिजे किंवा वन हा आता 15 घेतात.
पण आता 10,000 घेतलं पाहिजे, पण आता किती घेतात? 15, म्हणजे 5-5 हजार रुपये वाढ.
हा, आणि 1 RK 6,000 रुपये ठीक आहे, 6 7.
किती घेतलं पाहिजे?
आता 10 घेतात ते, 10 घेतात, 12 घेतात.
10 घेत.
मुलांचे आलेत ना 3-3 4-4 हजार रुपये वेळेत या वेळेत जा असे.
हां, डिपॉझिटचा काय विषय आहे?
डिपॉझिट म्हणजे 20,000 रुपये घेतात ते.
हां,
म्हणजे मुलं गोळा करतात ना. मग आता 6 मुलं आले तर 18,000 रुपये त्यांचे डिपॉझिट आले असे.
खूप साऱ्या अडचणी या ठिकाणी.
अडचण येत नाही यांना. बाकी काय ना, पाणी बिणी सगळी व्यवस्थित आहे, एरिया चांगला आहे.
तर दर्शको, सध्या आपण पुण्यामधील जे सदाशिव पेठ आहे त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी प्रत्येक म्हटलं तर गावखेड्यातून या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. त्यांच्यासोबत आपण Bedhadak charcha केलेला आहे, संवाद साधलेला आहे. नक्की काय समस्या आहेत, काय प्रश्न आहेत या संदर्भात आपण Bedhadak charcha केलेला आहे. सदाशिव पेठमध्ये येऊन जर स्पर्धा परीक्षेची तयारी करायची असेल तर आपल्याला एकंदरीत किती खर्च लागतो आणि या ठिकाणी आल्यानंतर कोणकोणत्या समस्यांना आपण सामना करायला पाहिजे या संदर्भात आपण या ठिकाणी Bedhadak charcha या ठिकाणी गावखेड्यातून आलेल्या विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी आपण केलेला आहे. Bedhadak चर्चासोबत मी दत्तात्रय संकपाळ, धन्यवाद.